वर्कोहोलिक असणं हे जरा ग्लोरीफाय केलेलं आहे.
हां.
किंवा मी दहा तास काम केलं, मी मी नाईट मारली आणि मी परत दुसऱ्या दिवशी कामाला गेलो.
हां, हां. हो. हो. हो, फार अभिमानाने सांगतात लोकं.
हे खूप अभिमानाने सांगतात. हं.
हो, सांगतात. आम्ही करू शकतो, न झोपता पण आम्ही आठ दिवस काम करू शकतो. नाही.
हं.
एक दिवसाची झोप गेली म्हणजे ती कायमची गेली. तुम्ही त्याला वीकेंडच्या अ, म्हणजे बिंज स्लीपिंगनी तुम्ही त्याला भरून काढू शकत नाही ते नुकसान.
ओके.
त्यामुळे अ, हे फार आवश्यक आहे, की हे कल्चर जे आपण डेव्हलप केलं आहे, की आपण खूप काम करतो. हे कल्चरच मुळात अ, तिथूनच म्हणजे लोकांपासूनच सुरुवात करण्याची गरज आहे.
हं. हो, हो. खूप काम करतो वर नाही.
हां.
मी खूप काम करतो त्यात प्रॉडक्टिव्हिटी खरंच असते का तेवढे तास आपण हं.
जरुरी नाहीये. लोकं दाखवायला पण काम करतात.
राइट.
ज्या पद्धतीने आणि कारण तुम्हाला जो डीप वर्क म्हणतात ना, तर डीप वर्क म्हणजे कसं एटी ट्वेंटीचं प्रिन्सिपल असतं, की तुम्ही जर ट्वेंटी पर्सेंट असं काम करा, ज्याने एटी पर्सेंट रिझल्ट येतील.
हो. हं.
आपल्याकडे उलटं होतं. एटी पर्सेंट ट्वेंटी पर्सेंटचं हां, रिझल्ट येत नाही ना आणि वारंवार जे बर्नआउट कसं म्हणतात, की वारंवार काम करून तुमच्यातली ऊर्जा संपून जाते.